Kopargaon शहरातील संजीवनी युवा प्रतिष्ठान ही सामाजिक संस्था गेल्या अनेक वर्षांपासून विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवत असून शिवजयंतीचे औचित्य साधून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक शिवनेरी गडावर स्वच्छता मोहीम राबवणार असून शनिवारी दुपारी अडीचशे युवा सेवक बसने शिवनेरीकडे रवाना झाले. यावेळी रेणुका विवेक कोल्हे यांनी भगवा झेंडा हातात घेऊन फडकवल्यानंतर बसेस रवाना झाल्या. या युवा सेवकांना शुभेच्छा देण्यासाठी संजीवनी महिला बचत गटाचे अध्यक्ष रेणुका कोल्हे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष दत्ता काले, फकीर महम्मद पहिलवान आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आठ तारखेला या युवा सेवकांचे प्रस्थान झाले असून नऊ तारखेला सकाळी सर्व युवा सेवक शिवनेरी किल्ल्यावरती स्वच्छता मोहीम राबवणार असून गड किल्ल्यांची स्वच्छता ही आपल्या अस्मितेची जपवणूक असल्याचा संदेश आपल्या कार्यातून देणार आहेत. यापूर्वीही संजीवनी युवा प्रतिष्ठानने गड किल्ल्यांची स्वच्छता मोहीम राबवली होती. त्याच उपक्रमाचे बहुसंख्य युवकांनी अनुकरण करत पुन्हा एकदा शिवनेरी किल्ल्यावरती जाण्यासाठी उत्साहाच्या वातावरणात हजेरी लावली.
नमस्कार. सर्वप्रथम आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देते. आमच्या संपूर्ण कोल्हे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते. आज आपल्या कोपरगावात अतिशय स्तुत्य उपक्रम संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. अडीचशे युवक आपल्या कोपरगावातनं आज शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि तिथे भव्य अशी स्वच्छता मोहीम तिथे राबवली जाणार आहेत. हे सर्व युवक शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून विवेक भैयांसोबत शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सगळेजण तिथे स्वच्छता मोहीम राबवणार आहेत. या आधी देखील अशी स्वच्छता मोहीम ही गड किल्ल्यांवर झालेली आहे आणि मला अभिमान वाटतो संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवकांचा की अशा पद्धतीने चांगले उपक्रम वेळोवेळी ते राबवत असतात. आज खरं तर हे सर्वजण निघत आहेत. मी एवढीच प्रार्थना करते की सगळेजण सुखरूप शिवनेरी गडावर पोचो, त्यांच्या हाती हे जी मोहीम आहे ही चांगल्या पद्धतीने राबवली जाईल आणि सुखरूप हे सगळेजण घरी वापस यावेत अशी माझी सदिच्छा आहे. आणि तिथून येताना शिवाजी महाराजांकडनं खूप प्रेरणा घेऊन आणि एक नवीन ऊर्जा घेऊन हे सगळे युवक येतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने विवेक भैयांसोबत पुढील त्यांचं काम चालू राहील अशी मला खात्री आहे. पुनश्च सर्वांना, सर्व युवकांना आणि विवेक भैयांना त्यांच्या ह्या खूप चांगल्या अशा उपक्रमासाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
Kopargaon साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू आणि सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.